लासलगाव शहर विकास आघाडीकडून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लासलगाव ग्रामपंचायतीच्या साफसफाई कर्मचाऱ्यांच्या विरोधात गैरसमज पसरवत बदनामी केल्याच्या निषेधार्थ गेल्या दोन दिवसापासून लासलगाव साफसफाई कर्मचारी संपावर गेल्यानं आरपीआय आठवले गटाचे राज्य उपाध्यक्ष व अन्याय अत्याचार निर्मूलन समिती प्रदेशाध्यक्ष रवींद्र जाधव यांनी मध्यस्थी केल्यानंतर साफसफाई कर्मचाऱ्यांनी संप मागे घेत गावातील स्वच्छता मोहीम पुन्हा चालू केल्याने लासलगावकरांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. याबाबत नाशिक सिटी न्यूजने बातमी प्रकाशित करतात अत्याचार निर्मूलन समितीचे प्रदेशाध्यक्ष यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी यांनी लासलगाव येथे धाव घेत प्रश्न मार्गी लावल्याने आमच्या बातमीचा इम्पॅक्ट. लासलगाव ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी कोरोनाचा प्रादुर्भाव असतानाही आपला जीव धोक्यात घालून अल्प पगारामध्ये काम केले असून याकडे दुर्लक्ष करत त्यांना त्रास देण्याच्या हेतूने शहर विकास समितीकडून सुरू असलेले षडयंत्र न थांबल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देत लासलगाव ग्रामपंचायत साफसफाई कर्मचाऱ्यांना पाठिंबा दिला आहे. येणाऱ्या काळात वेगवेगळ्या समित्या राजकीय पुढाऱ्यांकडून ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्रास देऊ नये, अन्यथा गुन्हे दाखल केले जाईल असा इशारा देत अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या मार्फत लवकरच ग्रामपंचायत साफसफाई कर्मचाऱ्यांचे कोविड योद्धा म्हणून सन्मान केले जाणार आहे. यावेळी रवींद्र जाधव, प्रदेशाध्यक्ष अन्याय अत्याचार निर्मूलन समिती यांनी अधिक माहिती दिली.
या सफाई कर्मचाऱ्यांना या ठिकाणच्या लासलगाव शहर विकास समितीने यांच्या चांगल्या कामावरती आक्षेप घेऊन यांनी कोरोना कालावधी केलेलं चांगलं काम आहे, गावाची चांगली साफसफाई केली, गावाची चांगली व्यवस्था ठेवली, तरी यांच्यावरती आक्षेप घेऊन यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या निवेदनं वेगवेगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना दिलेली आहेत. या ठिकाणी येऊन कर्मचाऱ्यांना आतमध्ये घेऊन त्यांना दादागिरी करून त्यांना हाताशी धरून वेगवेगळ्या ठिकाणी घेतलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांना नेऊन त्यांच्याकडनं काम करून घेतलं जातं. या ठिकाणी ग्रामपंचायतीचे सरपंच नाही, प्रशासकाचा काळ आहे आणि या प्रशासकीय कालावधीमध्ये या मागासवर्गीय दलित अल्पसंख्याक सफाई कर्मचाऱ्यांना असं कोणी जर वेगळ्या पद्धतीने टीक करत असेल किंवा वेगळ्या पद्धतीने त्रास देत असेल ती आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. या ठिकाणी त्यांनी जो संप पुकारलेला आहे हा संप त्यांनी पाठीमागे घ्यावा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे आणि आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज तो संप पाठीमागे घेतलेला आहे.
लासलगाव ग्रामपंचायत साफसफाई कर्मचाऱ्यांचे संप मागे घेण्यासाठी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र जाधव यांच्यासह मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गोटूभाई सय्यद, आरपीआय आठवले गटाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष जीवन आहिरे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष कैलास केदारे, लासलगाव शहराध्यक्ष रामनाथ शेजवळ, सोनू शेजवळ, शिवाजी आहिरे यांसह आदी उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.